पत्रकारांनी घेतला आरोग्याचा वसा. मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनी घेतले आरोग्य तपासणी शिबिर. पत्रकारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई ही पत्रकार संघटनांची मातृसंस्था आहे. 3 डिसेंबर हा दिवस मराठी पत्रकार परिषदेचा 86वा वर्धापन दिन. या निमित्ताने मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त MS Deshmukh sir यांच्या आदेशानुसार डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य अध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या मार्गदर्शनात मंगळवारी शेगाव तालुका पत्रकार संघ व डिजिटल मीडिया परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांचे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात आयोजित या शिबिराला शेगाव शहर व तालुक्यातील पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh sir यांच्या आदेशानुसार पत्रकारांचे आरोग्य तपासणी शिबिर घेण्याचे ठरवले होते. त्या अनुषंगाने डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल उंबरकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे विभाग संघटक राजेश चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या शिबिरात पत्रकारांच्या आरोग्याची विविध वैद्यकीय चाचण्या यावेळी करण्यात आल्या. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शेगाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष फहीम देशमुख, सचिव नंदुभाऊ कुलकर्णी, धनराज ससाणे, अरुण भटकर, राजवर्धन शेगावकर यांच्यासह आदींची यावेळी उपस्थिती होती.
आज मराठी पत्रकार परिषदेचा 86वा वर्धापन दिन आहे. मराठी पत्रकार परिषद ही राज्यातील सर्व पत्रकार संघटनांची मातृसंस्था आहे. या मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SN Deshmukh sir, विश्वस्त किरण नाईक सर, तसेच डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिलजी वाघमारे, आमच्या जिल्ह्यातील राजेशजी चौधरी, शेगाव तालुका पत्रसंघाचे अध्यक्ष फहीमजी देशमुख, सचिव नंदुभाऊ कुलकर्णी व इतर सर्व माझे सहकारी, या सर्वांतर्फे मी मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन हा पत्रकारांची व त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी या निमित्तानं आपण करतो. त्यामुळे हा वर्धापन दिन म्हणजे आपण आरोग्य तपासणी दिन म्हणून हा पत्रकार संघटनेच्या वतीने साजरा करतो. या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना, सर्व पत्रकार व सर्व तमाम जनतेला शुभेच्छा.